Nanded शहराजवळच्या पावडेवाडी गावाजवळ बंदुकीच्या गोळ्यांचा मोठा साठा सापडला. घटनास्थळी वरिष्ठ अधिकाऱ्यांसह दहशतवाद विरोधी पथक, श्वान पथक, बॉम्बशोधक पथक दाखल झालं. काल रात्री पावडेवाडी येथील आकाश पावडे या युवकाला गावाजवळच्या एका नाल्यात बंदुकीच्या गोळ्यांचा एक पट्टा सापडला. त्या युवकाने तो पट्टा घरी नेला. गोळ्या पाहून कुटुंबियांनी पोलिसांना ही माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली तेव्हा 390 गोळ्यांचा साठा पोलिसांना सापडला. सकाळी पुन्हा बॉम्ब शोधक पथकाला 45 गोळ्या सापडल्या. एकूण 436 गोळ्यांचा साठा पोलिसांनी जप्त केला. या गोळ्या लाईट मशीन गन प्रतिबंधक शस्त्र असलेल्या LMG या बंदुकीच्या असून 1978मध्ये 46 वर्षापूर्वी बनवलेल्या आहेत. त्या गंजून जीर्ण होऊन निकामी झाल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. याबाबत अधिक तपास सुरू आहे.
माझं नाव आकाश शामराव पावडे. सर, मी सहजच मोहळ झाडायला म्हणून आलो, मधात गेलो, ते गोळ्यांचा पट्टा सापडला. आम्हाला वाटलं नकली काही सामान असेल म्हणून आम्ही एक पट्टा, दोन पट्टा घरी नेला समजा. एक जरा छोटा होता आणि एक जरा लांब होता. लांब पट्टा सरांना दिला रात्री आल्याने आणि एक छोटा पट्टा समजा तिथं उसात आहे. ते आता आईवडिलांनी दिला की न दिला ते मला काही तेवढं माहीत नाही. मी नेमकंच उठलो आणि ते सहजच आम्ही अँटी करप्शनमधल्या सरांना, गायकवाड सरांना दाखिला फोटो काढून. फोटो काढून पाठवला सरांना. सरांनी पोलीस स्टेशनला पटकन सांगायला सांगितले. आम्ही सांगितलं सर. सर, 300 350 निघाल्यात म्हणायले, तर मी काय मोजल्या नाही, तर सांगू शकत नाही. माझं शेत बाजूला आहे. आम्ही इथं दरवर्षी मोहळ झाडायला येता बघा.